अट्टल गुन्हेगार श्रीकांत ताडपेकर उर्फ शिर्या एक वर्षासाठी स्थानबद्ध, पाठलाग करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडले. जालना जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार हे सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवून दहशत निर्माण करत असल्यानं त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचं विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्यासाठी स्थानबद्धतेची कारवाई करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातील अट्टल गुन्हेगार श्रीकांत उर्फ शिर्या ताडेपकर याच्या काल मंगळवारी विशाल कॉर्नर परिसरात मुसक्या आवळल्या. शहरातील खरपुडी रोडवरील श्रीकांत उर्फ शिर्या ताडेपकर हा तलवार व घातक हत्याराचे जोर जोरावर वेगवेगळे गुन्हे करून सामाजिक सुव्यवस्था बिघडवत असल्यानं तत्कालीन तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुरेश उनवणे यांनी त्याचा स्थानबद्धतेचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावास जिल्हा दंडाधिकारी यांनी मंजुरी देता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडून त्यास एका वर्षासाठी मध्यवर्ती कारागृह हर्सल इथं स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले होते. मात्र चार महिन्यापासून सदर आरोपी हा त्याचा मोबाईल बंद करून पोलिसांना चकवा देत होता. दरम्यान काल चोवीस जून रोजी शिर्या हा एका वाहनात बसून जालना शहरात आल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेनं सापळा लावला. तिथं पोलिसांना पाहून तो पळत असताना या पथकानं त्याचा पाठलाग करून त्याला बेड्या ठोकल्या. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, अंमलदार विजय डिक्कर, भाऊराव गायके, रुस्तम जयवाळ, प्रशांत लोखंडे, फुलचंद गव्हाणे, संभाजी तनपुरे, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, सचिन राऊत, गणेश सहाणे, धीरज भोसले यांनी केली आहे.